नमस्कार मित्रांनो, आज मुगावडे मैदानात सर्जा आणि मॅकडॉलने गट पास केलेला आहे. मित्रांनो, गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. मी सकाळीच पायरा सांगितला होता की मॅकडॉल हा पायरा आहे, मुळशीचा लोकल पायरा आहे. मॅकडॉल आणि सर्जाची गाडी गट क्रमांक अकरावर तास क्रमांक पाचवर ही गाडी धावली. पण हा मॅकडॉल नंदी कुणाचा आहे, कुठल्या मालकाचा आहे? तर मित्रांनो, हा मॅकडॉल नंदी मंडेकर या मालकाचा आहे. मॅकडॉल नाईन सिक्स नाईन सिक्स ह्या नंबरने ओळखला जातो. मित्रांनो, आज सर्जा आणि मॅकडॉल ही जोडी चांगल्या रीतीने पळाली आणि गट पास झालेली आहे. मित्रांनो, गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. कसं का होईना मित्रांनो, सर्जामुळे मॅकडॉलसुद्धा चर्चेत आलेला आहे आणि ह्या मॅकडॉलचं नाव आज सगळीकडे व्हॉट्सअपच्या माध्यमातून, यूट्यूबच्या कमेंटच्या माध्यमातून, यूट्यूबवर सगळीकडं मॅकडॉल हा नाव गाजत आहे. सर्जामुळे शक्य झालेलं आहे. तर मित्रांनो, आज सर्जा आणि मॅकडॉलने चांगल्या रीतीने गटपास झालेला आहे. सेमीसाठी कशी गाडी पलते आपल्याला संध्याकाळी समजणारच आहे. धन्यवाद मित्रांनो.